चला आपण आज बनवूया गुरमई रोटी. तर कशी बनवतात ते बघूया. हा गुरमई रोटी मसाला. हे बघा, आपण घेऊया आता हे 5 चमचे गुड, 5 चमचे गुड. हे बघा, आता हे 5 चमचे गुड, गुड पावडर आणि त्याच्यात 2 चमचे गुरमई रोटी मसाला. आता आपण पोळी लाटूया. तवा तापलेला आहे, पोळी लाटलेली आहे. आता आपण ती शेकून घेऊ. पोळी आता छान दोघी बाजूंनी शेकून घेऊया आणि त्याच्यावरती तूप टाकूया. हे बघा कशी छान मस्त झालेली आहे. पोळी आता छान भाजून झालेली आहे तूप टाकून. दोघी बाजूने छान शेकायची, मस्त खरपूस. चला तर मग रंजना चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. ही रेसिपी आपणास कशी वाटली कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा.